नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक के डी साळुंके. कळंब येथे आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव निमित्त समाजातील गुणवंत विद्यार्थी, ज्येष्ठ समाजसेवक व उल्लेखनीय सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांचा भव्य नागरी सत्कार व महाराष्ट्रामध्ये प्रथमच लहुजीरत्न पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला.
काय सांगाल, आज या ठिकाणी लहुरत्न पुरस्कार सोहळा संपन्न झालेला आहे?
आज लहुजी शक्ती सेना धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्याच्या वतीने या पुण्यनगरीमध्ये होत असलेल्या या पुरस्कार सोहळ्यानिमित्त प्रथमतः या ठिकाणी मी आयो आयोजकांचं या ठिकाणी आभार व्यक्त करेल. आजच्या या कार्यक्रमासाठी विधान परिषदेतील नवनिर्वाचित आमदार आदरणीय अमितजी गोरखे साहेब, त्याचबरोबर आमच्या भगिनी राऊतताई आणि असंख्य आमच्या लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या असतील आणि या जिल्ह्यातील तालुक्यातील असंख्य समाज बांधव आणि भगिनी आज उपस्थित होत्या. खरं तर असे जयंतीचा महिना सुरू आहे. जयंतीचं औचित्य साधून अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रम होत असताना मात्र आजच्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य जर म्हटलं तर आज अनेक विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थी असतील, मुलं असतील, मुले असतील, व्यक्ती असतील, महिला भगिनी असतील, यांना आज लहुजी रत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये एक विशेष आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे, अशा असंख्य पदाधिकाऱ्यांचा, असंख्य व्यक्तींचा या ठिकाणी आज सत्कार करण्यात आलेला आहे. मात्र केवळ हाच एक कार्यक्रम आज नव्हता, मात्र याच्याचसोबत जे दहावी आणि बारावी परीक्षेमध्ये ज्यांनी चांगले गुण मिळवलेले आहेत, ज्यांचे मार्क हे साठ टक्क्यापेक्षा जास्त ज्यांना मार्क मिळालेले आहेत, अशा विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी जे मातंग समाजातील पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाने जे प्रतिनिधित्व दिलेलं आहे त्या पक्षाचे विधान परिषदेतील आमदार अमितजी गोरखे साहेब यांचा देखील या ठिकाणी सत्कार केला. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आजच्या कार्यक्रमातील होती की जयंती साजरी झाली, अनेक विविध क्षेत्रातील मान्यवरांना या ठिकाणी पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. अनेक मान्यवर आजच्या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातील विविध भागातील आमचे संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मग ते मुंबई प्रदेश असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल इत्यादी भागातून अनेक पदाधिकारी या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले होते. मात्र सर्वात महत्त्वाचं की जे एक ऑगस्टला या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने जो एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय जाहीर केला की त्या निर्णयानुसार या देशामध्ये एकोणीसशे पन्नास सालापासून जे अनुसूचित जाती आणि जमातीसाठी जे एकत्रित आरक्षणाची जी पद्धती होती त्या एकत्रित आरक्षणाच्या वर्गीकरणाला दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला या देशातल्या सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. या मंजुरीमुळं ज्या जाती अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळाला नाही, आरक्षणाचा लाभ तर द्या सोडून, मात्र ज्यांना अद्यापही कळालं नाही की आरक्षण आम्हाला आहे किंवा नाही, अशा जातींना देखील भविष्यामध्ये या निर्णयामुळे न्याय मिळणार आहे. त्या निर्णयाचं स्वागत या ठिकाणी या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी लाडू वाटून या ठिकाणी केलेला आहे. हा निर्णय होत असताना मात्र दुर्दैवाने या ठिकाणी या निर्णयाचं स्वागत व्हायला पाहिजे होतं, कारण हा लाभ आपल्या भावाला, आपल्याच देशवासियांना होतोय. कारण इथं उपवर्गीकरण झाल्यानंतर पाकिस्तान किंवा बांगलादेशच्या नागरिकाला ह्या उपवर्गीकरणाचा फायदा होणार नाही, मात्र या उपवर्गीकरणाचा फायदा याच देशातील, याच मातीतील, इथल्याच भूमिपुत्राला, तुमच्याच भाऊ बांधवांना हा फायदा होत असताना मात्र दुर्दैवाने या ठिकाणच्या अनेक जातीवादी खऱ्या अर्थाने शक्ती, जे खरे मनुवादी आहेत, अशा जातीवादी शक्ती आता या या निर्णयाचा विरोध करण्यासाठी एक वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी षडयंत्र रचत आहेत. अनेक बैठका सुरू आहेत, अनेक मिटिंगा सुरू आहेत. अगदी उत्तर प्रदेशपासून ते अगदी कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत अनेक नेते मंडळी जे स्वतःला दलितांचे नेते समजतात, जे स्वतःला वंचितांचे नेते समजतात, जे स्वतःला बहुजनांचे नेते समजतात, असे अनेक.